मित्रांनो, आता काही दिवसांनी समोसा किंवा जिलेबी खाणे हे आरोग्यास धोकादायक आहे अशा प्रकारचं अशा प्रकारची पाटी किंवा अशा प्रकारचं जे आपण ज्या बॉक्समध्ये मिठाई बांधून आणतो त्याच्यावर लिहिलेलं आपल्याला आढळून येणार आहे. Cigarette is injurious to health, म्हणजे सिगरेट पिणे हे आरोग्यास धोकादायक आहे. ही पाटी तर आपण सिगरेटच्या पाकिटावर नेहमीच पाहिलेली आहे, पण इथून पुढे समोसा असेल, जिलेबी असेल, गुलाबजाम असेल, रस रसगुल्ला असेल यांच्या पाकिटावर सुद्धा हे लिहिलेलं इथून पुढे पाहायला मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता असं का मी म्हणतोय, तर आपलं जे आरोग्य विभाग आहे त्यांनी आपले जे पदार्थ आहे जे आपण विकत घेतो त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण किती आहे, साखरेचं किती प्रमाण आहे, अशा प्रकारचं असे अशा प्रकारची बाब नमूद करणे याला प्राधान्य दिलेलं आहे. आणि आपण हे पदार्थ खातो त्यामुळे नकळत किती चरबी, किती साखर रक्तातली वाढते ह्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष झालेलं असतं आणि त्यामुळे आपल्या आरोग्यावर जे परिणाम होतात त्याच्याबद्दल आपण अनभिज्ञ असतो. आणि हे टाक हे टाळण्यासाठी किंवा ज्याला आपण सटरफटर खाणं असं म्हणतो, जंक फूड म्हणतो, त्याच्याकडे लोकांचा कल कमी व्हावा या दृष्टीने केंद्र शासन प्रयत्न करणं करत आहे. आणि ज्याप्रमाणे सिगरेटवर लिहितात की हे इंजुरियस आहे आपल्या आरोग्याला, त्याप्रमाणे आता इथून पुढे आपल्या खाद्यपदार्थांवर, मग ते चहा असेल, बिस्किट असेल, समोसा असेल, जिलेबी असेल, जे जे काही आपण चाट खातो, चाट भंडार, भजी असेल, कांदा भजी असेल, मूग भजी असेल, उडीद भजी असेल, बटाटा भजी असेल, गोल भजी असेल, या सगळ्यांना लिहिणं यापुढे क्रमप्राप्त होतंय की काय अशा पद्धतीची केंद्र सरकारची पावले पडत आहेत. आता हे करण्याचं कारण काय आहे ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आता असं म्हणलं जातं की अमेरिकेनंतर भारत हा जगातील सगळ्यात जास्त लठ्ठ असणाऱ्या लोकांचा देश असणार आहे. म्हणजे दोन हजार पन्नासपर्यंत चव्वेचाळीस पॉईंट नऊ कोटी भारतीय हे अतिरिक्त वजन किंवा लठ्ठपणाने ग्रसित असतील. त्यामुळे ही धोक्याची घंटा आहे आपल्या दृष्टीने. आणि त्याचप्रमाणे भारत ही जगातील मधुमेहांची किंवा मधुमेह रुग्णांची राजधानी होणार आहे.
त्यामुळे डायबिटीसची कॅपिटल, जागतिक कॅपिटल हे होणं हे भूषणावह नाही, हे धोकादायक आहे. त्यामुळे माननीय पंतप्रधान ज्याप्रमाणे म्हणतायत की fit india movement, भारतात किंवा भारतीय नागरिक हा फिट हवा, आरोग्यदृष्ट्याने आरोग्याच्या दृष्टीने तो जागरूक तंदुरुस्त हवा. पोट वाढलेला, चरबी मोठी आलेली, फुगलेलं, तो धावू शकत नाही, तो जिना चढू शकत नाही, त्याला धाप लागते, हे सगळं अनारोग्यकारक आहे. आणि हे टाळण्यासाठी पंतप्रधानांनी एक मार्ग सुचवला आहे, तो म्हणजे आपल्या जेवणातून दहा टक्के तेलाचं प्रमाण कमी करायचं. म्हणजे ह्या वर्षी तेल समजा आपण महिन्याला पाच किलो वापरत असू तर ते चार किलोवर आणणे, हळूहळू ते तीन किलोवर आणणे, अशा पद्धतीने आपण आपल्या जेवणातून तेल कमी करायला हवं, मीठ कमी करायला हवं आणि साखर कमी करायला हवी. ह्या सगळ्या बाबी आपण करत नाही आहे. त्यामुळे आणि त्यामुळे आपलं त्याचप्रमाणे लोकांचं जीवन हे अत्यंत सुखकारक, म्हणजे वाहनांचा वापर, लिफ्टचा वापर, विविध यंत्रांचा वापर, व्यायामाचा अभाव, बैठी कामं, फिरायला जाण्याचा अभाव, चालण्याचा अभाव, यामुळे शरीर एक प्रकारचं आयदी, आळशी, कामासाठी अनुत्सुक आणि एक प्रकारे असं अनारोग्यकारक भरलेलं झालेलं आहे. शरीर सडपातळ असावं, चवळीच्या शेंगेसारखं कवळं असावं, याकडे स्त्रियांचं म्हणा पुरुषांचं म्हणा दुर्लक्ष होत असलेलं दिसून आलेलं आहे. त्यामुळे भात मोठ्या प्रमाणावर खाणं, मिठाई मोठ्या प्रमाणावर खाणं, भाकरी, चटणी भाकरी, नाचणीची भाकर, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर या ऐवजी पराठा, त्याच्यानंतर चपात्या, पुरणपोळ्या यांना प्राधान्य देणं, तुपाला प्राधान्य देणं, यामुळे आपण एका प्रकारच्या जास्त वजनाच्या आणि लठ्ठपणाच्या आजाराकडं चाललो आहे असं दिसून आलेलं आहे आरोग्य विभागाच्या विविध सर्वेक्षणातून. त्यामुळे आपलं जे ह्या फूड हॅबिट्स ज्याला म्हणतो, खाण्याच्या सवयी ज्या पूर्वी आपल्या पुरातन काळी चांगल्या होत्या आपल्या वाडवडिलांच्या पूर्वजांच्या, परंतु नंतर त्या बदलल्या. ब्रेकफास्ट आला, लंच आला, डिनर आलं, त्याच्यानंतर सोशल ड्रिंक आलं आणि आरोग्यदायी गोष्टींकडून आपण अनारोग्यकारी गोष्टींकडे आलो. पाव आला, बटर आला, पिझ्झा आला, सँडविच आला, समोसा आला, वडापाव आला, त्याच्यानंतर पॅटीस आला. त्यामुळे ह्या धोक्याच्या सूचना आहेत. आता आपले जे All India Institute of Medical Science नागपूरचे अधिकाऱ्यांनी एक गोष्ट कन्फर्म केलेली आहे, निश्चित त्यांनी सांगितलं आहे, खात्री केलेली आहे, खातरजमा, की इथून पुढे जे हॉटेल आहेत, कॅफेटेरिया ज्याला आपण म्हणतो आणि जिथे खाद्यपदार्थ विकले जातात तिथे ह्या आपण काय म्हणतो वॉर्निंग साईल की तुम्हाला स वैधानिक चेतावणी देणाऱ्या, वैधानिक वॉर्निंग सावध करणाऱ्या ह्या सूचना लिहिणं अनिवार्य होणार आहे. आणि आपल्या प्रत्येक खाण्याच्या पदार्थावर हे लेबल असणार आहे की हे जे धोकादायक आहे आणि ह्याच्यामधून तुमच्या शरीराला एवढ्या प्रकारची एवढ्या प्रकारची चरबी मिळणार आहे. आता ह्या सगळ्या घटनाक्रमांवर doctor Amar Amle, president of Cardiological Society of India's Nagpur chapter, यांनी काय म्हणलेलं आहे की sugar आणि जे ट्रान्स फॅट्स आहे ते एक प्रकारचं नवीन तंबाखू आहे. तंबाखू जशी आपल्या शरीराला धोकादायक आहे तसे हे साखर आणि हे ट्रान्स fat हे आपल्या शरीराला धोका आहे. म्हणजे तेलाचे पदार्थ, तेलात म्हणजे बुडवून काढलेले पदार्थ, तळलेले पदार्थ, तेलकट, ते धोकादायक आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की दोन हजार पन्नासपर्यंत आपला देश हा अमेरिकेनंतर जास्त वजन असणाऱ्या आणि लठ्ठ असणाऱ्या लोकांचा देश होणार आहे. आता आपलं एक आपण एका धोक्याच्या वळणावर उभा आहोत की आपल्या शहरी भागातील दर पाचमधला प्रत्येकी पाचमधला एक व्यक्ती हा ओव्हरवेट आहे. म्हणजे बॉडी मॉ बॉडी मास इंडेक्सनुसार तुमच्या उंचीनुसार जेवढं वजन हवं त्याच्यापेक्षा जास्त वजनाचा दर प्रत्येक पाच माणसामागे एक माणूस आहे. आणि लहान मुलांमध्ये सुद्धा त्यांची लहानपणाचं लहानपणाचा लठ्ठपणा हा दिसून येत आहे. त्याच्यामध्ये खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, कमीत कमी शरीराची हालचाल, शरीर न ताणलं जाणं आणि खेळाचा अभाव, व्यायामाचा अभाव यामुळे मुलं लठ्ठ होत चाललीत. आणि त्यामुळे काही पदार्थ हे प्रतिबंधित करणे आणि अशा पद्धतीचा विचारसुद्धा चालू असल्याचं डायबेटॉलॉजिस्ट जे आहेत डॉक्टर सुनील गुप्ता यांनी नमूद केलेलं आहे. आणि ते म्हणतात की इथून पुढे असं आपण लिहायला हवं की आपण जर एक गुलाबजाम खाणार असू किंवा एक रसगुल्ला खाणार असू तर त्याच्यामुळे, त्या गुलाबजाममुळे किंवा गुलाबजाम ज्या पाकात मुरवलेला आहे त्या पाकामुळे पाच चमचे साखर आपल्या शरीरात जाणार आहे. आणि हे धोक्याचं वळण आहे. ज्याप्रमाणे आपण एक ग्लास उसाचा रस पितो तर नऊ चमचे साखर आपल्या पोटात जाते, जे अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे ह्या गोष्टी त्या ठिकाणी नमूद केल्या तर लोक खाण्यापिण्याच्या सवयी बदलतील आणि सावध होतील. नको तो गुलाबजाम, नको तो रसगुल्ला आणि नको तो उसाचा रस. आणि त्यामुळे इथून पुढे सिगरेटच्या पाकिटावर ज्याप्रमाणे असतं की सिगरेट is injurious health, तसंच समोसा, जिलेबी, भजी, गुलाबजाम, रसगुल्ला, चहा, बिस्कीट हे सुद्धा इंजुरियस आहेत आपल्या आरोग्यासाठी, इंजुरियस टू हेल्थ असं इथून पुढे होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आता हे हे आपण का म्हणतोय की आपले आपल्याकडे काही संसर्गजन्य आजार असतात, तथापि काही आजार हे संसर्ग संसर्गजन्य नसतात, परंतु आपल्या चुकीच्या सवयीतून ते आपल्याकडे आपोआप चालत येतात. त्याच्यामध्ये डायबेटीस आहे, हृदयाचे आजार आहेत, हृदयविकार ज्याला म्हणतो, त्याच्यानंतर रक्तदाब आहे आणि हे सगळे आजार आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी, चुकीचं खाणंपिणं, व्यायाम न करणं, हे तेलकट पदार्थ खाणं, गोड पदार्थ खाणं, त्यामुळे त्याच्यावर आपण नियंत्रण ठेवायला हवं. त्यामुळे आपल्याला फिट राहायचं आहे, तंदुरुस्त राहायचं आहे, आरोग्यदायी राहायचं आहे आणि आपल्याला दीर्घायुष्य जगायचं आहे. वैद्यकीय गोळ्या, औषधं ते त्याच्यापासून दूर राहायचं आहे. त्यामुळे व्यायाम करा, शरीराला ताण द्या, फिरायला जा, जिने चढा, श स्वतःची कामे स्वतः करा, खुर्चीवर जास्त वेळ बसून राहू नका. स्क्रीनकडे, लॅपटॉप असेल, संगणक असेल, डेस्कटॉप असेल, मोबाईलचं स्क्रीन आहे, टॅब आहे, टी व्ही आहे, या सगळ्यांपासून दूर राहा. डोळे स्वच्छ ठेवा, दृष्टी चांगली ठेवा. आणि इथून पुढे जे येणार आहे समोसा, जिलेबी, भजी, वडापाव, गुलाबजाम, रसगुल्ला ह्यांच्यापासून सावध राहा. ते इंजुरियस आहे. हा दिवस दूर नाही, पण तसं येण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. माझा जो हा यूट्यूब चॅनल आहे अनवट अनवट वाट, तो जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या वाटेवरचे वाटचोरू व्हा, वारकरी व्हा आणि जोडलेले राहा. सगळ्यांना माझा चॅनल शिफारस करा आणि आवर्जून सांगा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.